टीप नंबर 1, साखरेच्या डब्यात बऱ्याचदा मुंग्या लागतात किंवा साखर चिकट होते. अशा वेळी साखरेच्या डब्यात काही लवंग टाकून झाकण घट्ट लावून ठेवा, मुंग्या नाहीसे होतील. टीप नंबर 2, बाजारातून आणलेली केळी एका दिवसात काळी पडू लागतात. अशा वेळी केळ्यांच्या देठाला सिल्वर फॉईल लावून ठेवावा. असं केल्यास केळी जास्त दिवस टिकतात. टीप नंबर 3, कुकीज किंवा बिस्किट बरणीत भरून ठेवताना त्यात संत्र्याची साल घालून ठेवावं, कारण साखरेमुळे काही काळानंतर हे कुकीज कडक होऊ लागतात. टीप नंबर 4, सूप किंवा भाज्यांवर जास्तीचं तेल जमा होतं. ते तेल शरीरासाठी हानिकारक असतं. अशा वेळी एक भांडं घ्या, त्यात बर्फाचे तुकडे घाला आणि ते भांडं भाजी किंवा सूपवर फिरवा. अशाने भांड्याच्या तळाशी ते तेल चिकटेल आणि वेगळं होईल. टीप नंबर 5, संत्री, मोसंबी, लिंबूसारखी फळं कापडात गुंडाळून मायक्रोवेव्हमध्ये ठेवावं. अशाने साल काढणं सोपं होऊन जातं. टीप नंबर 6, चीज बटर व्यवस्थित किसण्यासाठी आधी ते फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर 7, दूध ओतून जाऊ नये म्हणून ते उकळताना त्यावर लाकडी चमचा ठेवावा. टीप नंबर 8, चपात्या काळ्या पडू नये म्हणून पीठ मळल्यावर त्याला तेल लावून व्यवस्थित झाकून ठेवावं. टीप नंबर 9, रोटी किंवा पराठ्यासाठी कोमट पाणी घेऊन पीठ मळून घ्या. रोटी पराठा अधिक चवदार आणि मऊ होतील. टीप नंबर 10, पकोड्यासाठी पीठ बनवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका. पकोडे अधिक कुरकुरीत होतील. टीप नंबर 11, जुनी किंवा शिळी भाकरी बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी केला जाऊ शकतो. कबाब तुटणार नाही आणि चवदार देखील होतील. टीप नंबर 12, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, त्यामुळे चव अधिक वाढेल. टीप नंबर 13, भात बनवताना त्यात 1 चमचे तूप आणि काही थेंब लिंबाचा रस टाका, त्यामुळे तांदूळ मोकळा आणि पांढरा होईल.
टीप नंबर 14, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदा तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमेल होईल आणि ग्रेव्हीला छान रंग आणि चव देखील येईल. टीप नंबर 15, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन मिसळा. यामुळे हलव्याची चव दुप्पट होईल. टीप नंबर 16, परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून 2 ते 3 मिनिटं पाण्यात उकळा. त्यांना पाण्यातून बाहेर काढा आणि किचन रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरून ठेवा, जेणेकरून त्याचे सर्व पाणी सुकून जाईल. आता त्यांना कॉर्नफ्लॉवरने डस्ट करा. झिप लॉक बॅगमध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करा आणि फ्रीजमध्ये ठेवा. गरज असेल तेव्हा बाहेर काढून लगेच तळून घ्या. टीप नंबर 17, लसूण 10-12 पाकळ्या बारीक चिरून 1 चमचा तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. काढलेल्या दह्यात मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे healthy and tasty sandwich spread आणि डीप तयार आहे. टीप नंबर 18, ग्रेव्हीमध्ये खूप तेल किंवा तूप असल्यास ते फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवा. तरंगते तेल घट्ट होईल आणि तुम्ही ते सहज ओतून फेकून देऊ शकतात. नंतर सर्व्ह करण्यापूर्वी तुम्ही डिश पुन्हा गरम करा. टीप नंबर 19, जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट होत असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका. त्याची चिकटपणा निघून जाईल. याशिवाय भेंडी शिजवताना तुम्ही 1 चमचा भाजलेले बेसन देखील घालू शकता. त्यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी कुरकुरीत होईल. टीप नंबर 20, झटपट लिंबू पाणी बनवण्यासाठी प्रथम 2 कप साखर 1 कप पाण्यात विरघळून त्यात 4 ते 5 लिंबाचा रस घाला. हे मिश्रण बर्फाच्या ट्रेमध्ये ओता आणि गोठवा. जेव्हा तुम्हाला लिंबू पाणी किंवा शिकंजी बनवायची असेल तेव्हा एक ग्लासमध्ये 2 चौकोनी तुकडे टाका. चवीनुसार मीठ घाला आणि तुमच्या आवडीनुसार थंडगार सोडा किंवा पाणी घालून मिक्स करा. यामुळे तुम्हाला तुमच्या ड्रिंक्समध्ये वेगळा बर्फ टाकण्याची गरज नाही आणि बर्फ घातल्यानंतर सरबत फिकं पडणार नाही. टीप नंबर 21, कोणत्याही डिशसाठी क्रीम किंवा रिच ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा, टोमॅटो, आले, लसूण आणि काही काजूचे तुकडे पाण्यात 5 ते 7 मिनिटे उकळा. टोमॅटोची साल काढून सर्व गोष्टी एकत्र बारीक करून गाळून घ्या. या बेस सॉस किंवा पेस्टसह तुमची ग्रेव्ही बनवा आणि तुम्हाला खूप समृद्ध आणि मलाईदार ग्रेव्ही मिळणार. टीप नंबर 22, तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी. यामुळे डाळ लवकर शिजते आणि ॲसिडिटीचा त्रास ही कमी होतो. टीप नंबर 23, दही जास्त आंबट झाल्यास त्यात 3 ते 4 कप पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून एखाद्या कुंडीत टाकावे. यामुळे दह्याचा आंबटपणा कमी होतो. टीप नंबर 24, भात करताना तांदूळ धुवून त्यावर मीठ टाकून ठेवावे आणि भांड्यात तूप टाकून त्यावर धुतलेले तांदूळ टाकून गरम पाणी टाकावे. यामुळे भाताची चव चांगली लागते. टीप नंबर 25, बटाटे शिजवताना गरम पाण्यात व्हिनेगर टाकून बटाटे शिजवावे. बटाटे लवकर शिजतात. टीप नंबर 26, मटार शिजवताना मटारचा रंग हिरवा राहावा यासाठी पाण्यात थोडी साखर टाकावी. फ्रेंड्स, आशा करते की या टिप्स तुमच्या नक्की कामी येतील. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Thanks for watching.